Shivshahi Marathi_News, बातमी आपल्या हक्काची.
हिंगोली विधानसभेवर गेल्या दहा वर्षापासून विद्यमान असलेले आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी हे हिवरा गावामध्ये कोणकोणते विकास कामं केले हेच आपण जाणून घेण्यासाठी आज सेनगाव तालुक्यातील हिवरा या गावामध्ये आले. माझ्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून अ, विचारून घेऊया. अ, आमदार साहेबांनी आपल्या गावासाठी कोणकोणते विकास कामं केलेली?
आमदार साहेबांसोबत सांगण्याबद्दल असं की अगोदर आमच्या गावात काही सुविधा नव्हत्या, पण जेव्हापासून आमदार साहेब आमच्या गावाला लाभले किंवा त्यांनी जेव्हापासून आमच्या गावात नजर टाकली त्यापासून आमच्या विकासाला सुरुवात झाली. जसे की पुलाची व्यवस्था, रस्ते, इथं चिखलाशिवाय काहीच नव्हतं.
हम्म.
आता तुम्ही बघू शकता इथं गट्टू आहे.
बरं, येणाऱ्या विधानसभेला आमदार साहेब इच्छुक आहेत, आपलं काय पसंती राहणार आहे आमदार साहेबाबद्दल?
आमची पसंती हीच, आम्हाला हेच आमदार हवे.
बरं, दहा वर्ष आधी काय परिस्थिती होती आपल्या गावाची, काय कशी परिस्थिती होती, काय विकास होता का नव्हता दहा वर्ष आधी?
नाही नाही, हे खंबे तुम्ही पाहू शकता, तुम्ही कॅमेरा फिरवा, हे खंब्याची काय पडझड होती, हे रस्ते बरोबर नव्हते. परत तर अजून पुलाचे म्हणा, हे बाहेरचे रस्ते, हे सर्व व्यवस्था सुविधा या दहा वर्षापासून सुरू झाली.
बरं, आता येणाऱ्या विधानसभेला आपण आमदार साहेबासोबत आहात का?
हो, आम्ही सर्वजण आमदार.
आमच्या गावामध्ये कोणती सुविधा नव्हती. त्याच्यानंतर आम्ही अशा म्हणजे छोटे छोटे बाळ घेऊन पायी दोन किलोमीटर जात होतो. त्याच्यानंतर आमच्या गावामध्ये आमदार आल्याच्या नंतर आम्हाला त्यांनी भेटी दिल्या, त्यांनी आमच्या जे मान्यता होत्या त्यांनी मानून घेतल्या. आणि काही जर बहिणीला तुम्हाला जर अडचण असली तर आम्हाला सांगू सांगा तुम्ही, असे आमच्याजवळ म्हणले. त्याच्यानंतर आमच्या इथे एक पूल होता, त्या पुलाला म्हणजे जाता येत नव्हतं, छोटा मुलगा घेऊन पण जाता येत नव्हता, हातामध्ये एक मुलगा धरायचा आणि एक माणूस धरून आम्हाला पुलाच्या बाहेर न्यायचे. आमदार साहेबांनी आम्हाला इतका आनंद दिला की आमच्या सात पिढीला पुलासारखा पूल दिला आणि त्याचं आम्हाला असं कौतुक वाटते. आता कोणाच्या घरी जायचं काम नाही की आम्हाला गाडी द्या की रोड सुद्धा दिले. शिवाजी महाराजा तिथे बी त्यांनी चांगली व्यवस्था केली, आमच्या गावामध्ये बी चांगली व्यवस्था केली. आम्ही त्याच्याबद्दल धन्यवाद.
बरं, येणाऱ्या विधानसभेला आमदार साहेब इच्छुक आहेत, आपल्या गावातून कसा प्रतिसाद आहे?
नाही नाही माझी तर त्यांना मी त्यांना पहिलेच सांगितलं की तुम्ही आमच्या गावात आले त्या दिवशी मी पंढरपूरहून आली त्या दिवशी सांगितलं आमदार साहेबाले की तुम्ही पुन्हा बी निवडून यायची अशी माझी इच्छा आहे. आणि पंढरीचा पांडुरंग आला आमच्या गावात अशी मी त्याला फोनवर सुद्धा चांगली बोलली.
बरं, दहा दहा वर्ष आधी आपल्या गावाची काय परिस्थिती होती?
आमच्या गावामध्ये काही सुविधा नव्हती, पण थोडी थोडी केली होती, पण एवढी झाली नव्हती. पण आता सगळी सुविधा चांगली झालेली आहे. त्याच्यात सगळ्या जनतेचं बी मन चांगले, ते आमदार असे यावं निवडून आमची बी इच्छा आहे लेडीजची पूर्ण.